मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चना डाळ एक्सपोर्ट करण्याची स्टेप बाय स्टेप प्रोसिजर. सर्वप्रथम पॅकिंग मटेरियल चांगल्या क्वालिटीचा निवडणं गरजेचं आहे. त्यानंतर हार्वेस्ट केलेला चांगल्या क्वालिटीचा चना आपण निवडतो, ज्यापासून चांगली डाळ आपण बनवू शकेल. मग प्रोसेससाठी पुढे सुरुवात होते. सर्वप्रथम आपण त्याचा रॉ मटेरियल व्यवस्थित पद्धतीने एका मशीनमध्ये टाकतो आणि त्याचा सॉर्टिंग आणि डिस्टोनर करतो, म्हणजे ज्यामध्ये छोटेसे काही खडेच अवेलेबल असतील ते निघून जातात. भारतामधनं टॉप पाच राज्यामधनं डाळ ही एक्सपोर्ट होते, म्हणजेच राजस्थान, एम पी, महाराष्ट्र आणि यू पी. त्यानंतर त्या डाळीला व्यवस्थित पद्धतीनं सोकिंग म्हणजेच भिजवलं जातं आठ ते दहा तास आणि त्यानंतर ड्राय करून त्यावरची साल काढली जाते. एक्सपोर्ट जर तुम्हाला करायचं असेल तर त्याला लागणारे कागदपत्र आहेत I C certificate, अपेडाचा R C M C, certificate of origin आणि फसाय सर्टिफिकेट. यामध्ये काही इम्प्युरिटीज असतील त्या इम्प्युरिटीज रिमूव्ह केल्या जातात, त्याला स्प्लिट केलं जातं, त्यानंतर ग्रेडिंग करून मग बारी येते पॅकेजिंगची. याला आपण एक किलो ते पाच किलोच्या पाऊच पॅकेजिंगमध्ये पॅक करतो आणि मग हा मटेरियल तयार आहे तुमचा विदेशामध्ये जाण्यासाठी. अशाच इम्पोर्ट एक्सपोर्टच्या नवनवीन रीलसाठी आत्ताच मला फॉलो करा आणि ही रील तुमच्या त्या मित्राला शेअर करा ज्याला चना डाळ एक्सपोर्ट करायची आहे.